नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रति हेक्टरी 13,200 रुपये होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून ट्विटरद्वारे ही माहिती देण्यात आलेली आहे. राज्यातील 25 लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय नैसर्गिक शेतीखाली आणण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अभियान या ठिकाणी राबवण्यात येते. सदर योजना 100% राज्य पुरस्कृत असून प्रति गटाला सलग 3 वर्षात 13,200 प्रति हेक्टर मर्यादेमध्ये अर्थसहाय्य या ठिकाणी दिले जात आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पुढे या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन कृषी विभाग महाराष्ट्र शासन राज्यातील 25 लाख हेक्टर क्षेत्र या ठिकाणी नैसर्गिक शेतीखाली आणण्यासाठी महत्त्वाकांक्षी अभियान या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. गट आधारित असून 50 हेक्टर क्षेत्राचा एक गट असेल. 10 गटांची शेतकरी उत्पादक कंपनी संस्था सेंद्रिय नैसर्गिक प्रमाणीकरण करण्यासाठी सहाय्य, तसेच प्रति गटाला सलग 3 वर्ष 3 वर्षामध्ये 13,200 प्रति हेक्टर या ठिकाणी प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य दिलेले जाते. आता याचं नेमकं उद्देश काय आपण पाहूया. शेतकऱ्यांना प्रशिक्षण व प्रोत्साहन देणे, रासायनिक खते व कीटकनाशकांचा वापर थांबवणे, नैसर्गिक व सेंद्रिय शेतमालाची मूल्य साखळी विकसित करणे, जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवून जमिनीची सुपीकता व आरोग्य सुधारणे, रासायनिक सुरक्षित सकस व पोषणयुक्त नैसर्गिक व सेंद्रिय शेतीमाल उत्पादित करणे, या ठिकाणी समूह संकल्पनेद्वारे 13,202 उत्पादक गटाची स्थापना करणे आणि गटांचे समूह तयार करून 1322 शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना करणे, शेतकरी गट व शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या स्तरावर शेतीवरील जैविक निविष्ठा संसाधन केंद्र स्थापन करून स्थानिक पातळीवर जैविक निविष्ठा उपलब्ध करणे.